Ganpati Bappa Morya. परत एकदा M C N news आपल्यासाठी भाग्याचा श्रीगणेशा हा खेळ घेणार घेऊन आलेला आहोत आणि यामध्ये प्रश्नमंजुषेमध्ये आपण गणपतीच्या विषयी सगळ्यांना प्रश्न विचारणार आहोत आणि बरोबर उत्तर दिल्यावर येवला पैठणीतर्फे आपल्याला एक छान सुंदर अशी पैठणी गिफ्टमध्ये मिळणार आहे. पण खेळाचा एक रूल आहे की एका व्यक्तीनं पाच प्रश्नांची बरोबर उत्तरं दिली पाहिजे. सेकंड रूल असा आहे की मी जास्त वेळ एका व्यक्तीला देऊ शकत नाही, त्यामुळे पटकन उत्तर आपल्याला द्यायचे आहे आणि आपल्याला सगळ्यांना कव्हर करायचं आहे. सगळ्यांनी मस्त उत्तरं द्यायची आहे आणि आपण सगळ्यांकडनं सगळ्यांना साड्या देऊयात. अगदी सोप्या सोप्या प्रश्नांपासून आपण सुरुवात करणार आहोत. आपण पहिले काकूंपासून सुरुवात करूयात. अगदी सोपा, काळजी करू नका. गणपतीला आवडणारा रंग कोणता?
गुलालच.
गणपतीला आवडणारा रंग कोणता?
लाल.
अगदी बरोबर, गणपतीला लाल रंग आवडत असतो. सेम प्रश्न, ठीक आहे, पण तुम्हाला उत्तर तुम्ही दिलंय, ठीक आहे. तर माझा प्रश्न तुम्हाला असा आहे की गणपतीचा आवडता रंग कोणता?
लाल.
गणपतीला गणपतीचं वाहन कोणतं आहे?
उंदीर.
गणपतीला काय सगळ्यात जास्त आवडतं आणि का?
मोदक. मोदक ते आवडीचे.
पण का आवडीचे?
ते का
प्रश्न अडकला. पुढच्या काकूंकडे जाऊयात. गणपतीला मोदक का आवडतात बरं?
ते आवडतात तसं त्याला वाटत.
या महिला मंडळाकडे जाऊयात, त्यांना विचारूयात गणपतीला मोदक का आवडतात?
त्याचा आवडीचा पदार्थ आहे ना.
पण का आवडीचा पदार्थ?
ते
खूप जणींना याचं उत्तर माहिती नाहीये. आपण लहान लेकरांना विचारूयात, गणपतीला मोदक आवडतात का?
हा.
का बरं आवडतात? खायला गोड लागतात?
हा.
हो, मग गणपतीला मोदक का आवडतात?
कारण की त्यांची मम्मी त्यांना मोदकच बनवायची, त्यामुळे त्यांना मोदक अतिप्रिय आवडतात.
अगदी अगदी बरोबर आहे. आपण आपल्या लेकरासाठी एक छान काहीतरी बनवतो आणि आपलं लेकरू आपल्याला परत परत म्हणत असतं, आई परत बनव ना, छान बनवलं. तसं पार्वती देवी खूप सुंदर मोदक बनवायच्या आणि ते गणरायाला खूप आवडायचे, म्हणून त्यांना मोदक खूप प्रिय आहे. दुसरा प्रश्न परत तुम्हाला. दुसरा प्रश्न असा आहे माझा तुमच्यासाठी की गणपतीच्या किती बायका आहेत?
दोन.
नावं?
लक्ष्मी.
नाही. गणपतीच्या किती बायका आहेत?
दोन. रिद्धी सिद्धी.
नंबर दोन. तुम्ही एक प्रश्नाचं उत्तर दिलंय. आता दुसरा प्रश्न तुमच्यासाठी असा की गणपतीला दुर्वा का वाहतात?
गुण गणपतीला दुर्वा
काकू, कुणी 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 गणपतीला दुर्वा का वाहतात?
गणपतीला जेव्हा पोटात असह्य वेदना होत झाल्या होत्या त्यावेळेस काही औषधं करून त्यांची तब्येत ठीक नव्हती होत, त्यावेळेस पार्वतीने त्या दुर्वा आणल्या आणि त्या दुर्वा खायला खाऊ घातल्या, त्याच्याने ते पोट शांत झालं, म्हणून त्याला दुर्वा आवडतात.
एक आख्यायिका अशी पण आहे, जसे तुम्ही सांगितली, आणखी एक त्याच्यामध्ये थोडंसं करेक्शन आहे. एक प्रचंड, अगदी बरोबर, हा प्रचंड उत उत्मात केलेला एक राक्षस होता, त्याला गणपती बाप्पांना गिळंकृत केलं होतं आणि त्यानंतर त्यांच्या पोटामध्ये अतिदाह व्हायला लागला, त्यांना पाण्यातही बसवण्यात आलं, त्याच्यामुळे आपण गणपतीचं विसर्जनही करतो, पण त्यांचा जो दाह आहे तो कमी होत नव्हता आणि त्यांच्या सप्तऋषींनी त्यांना मग दुर्वा अर्पण केल्या होत्या आणि त्यामुळे त्यांचा दाह शांत झाला होता, म्हणून गणपती बाप्पाला दुर्वा अतिप्रिय आहे आणि पण वाहतो आपण. पुढचा प्रश्न तुम्हाला, एका प्रश्नाचं उत्तर ऐंशी नव्वद टक्के बरोबर होता. पुढचा प्रश्न बघूयात. गणपती बाप्पाचे जे मोठे कान आहेत ते काय सांगतात?
ते
गणपती बाप्पाचे कान आपण बघतो ते खूप मोठे आहेत, त्यांना काय सांगायचंय आपल्याला?
त्यांना सांगायचं आहे आपल्यातला जो कचरा आहे तो आपल्याला ब झटकून टाकायचा आहे.
नाही, असं नाही. गणपती बाप्पाचे कान कशा का सुपासारखे कान आहे आपण असं म्हणतो, पण का एवढे मोठे गणपती बाप्पाचे कान आहे कुणाला सांगता येईल?
त्यांच्या चेहऱ्याला ऐरावताचा चेहरा बसवलेला आहे त्यामुळं.
नाही, बसवलेला आहे अगदी बरोबर, पण कान मोठे आहे तर गणपती बाप्पाला आपल्याला काय संदेश द्यायचा आहे?
वाईट गोष्टी ऐकायला नको, त्यामुळे
अगदी बरोबर, वाईट गोष्टी ऐकायला नको, चांगल्या गोष्टी ऐकून घ्यायच्या आणि वाईट गोष्टींना टाकून द्यायचं, चांगल्याच गोष्टी ऐकायच्या, एकमेकांचं ऐकलं पाहिजे असं गणपती बाप्पाला सांगायचंय. गणपती बाप्पाचं पोटही खूप मोठं आहे, पोटाचा आकारही खूप मोठा आहे, त्यांना काय सांगायचं?
पूर्ण दुष्कृत्य जे आहेत ते स्वतः गणपती बाप्पांनी पोटात घेतलेले आहेत, त्यामुळे गणपती बाप्पाचं पोट मोठं आहे
सं- संपूर्ण विश्व त्यांच्या पोटात आहे असं म्हटलं जातं.
आहे म्हणून, हो, त्यामुळेच
तिसरा प्रश्न, तुम्ही अथर्व शीर्षक वाचलंय, त्याचे लेखक कोण आहे?
हो, सॉरी.
अथर्व शीर्षक कोणाकोणाला माहिती आहे गणपती बाप्पाचं अथर्व शीर्षक? अथर्व शीर्षक स्तोत्र आहे गणपतीचं आणि त्याचे लेखक कोण आहे? अथर्व शीर्षक कुणी लिहिलंय कुणाला माहिती आहे? बच्चे कंपनी नाही बरं, गणपती बाप्पाला सगळ्यात जास्त कुठला खाऊ आवडतो?
पता. मोदक. मोदक.
आणि फुल कुठलं आवडतं?
काय? जास्मिन. जास्मिन.
जास्वंदीचं फुल आवडतं. अच्छा ठीक आहे. आणि त्यांच्या आईचं नाव काय बरं?
पार्वती.
आणि वडिलांचं नाव काय बरं?
महादेव.
बच्चे कंपनीला जास्त माहिती आहे का तुमच्यापेक्षा? हा, पण मला त्यांना पैठणी देता येणार नाही गड्या, बरोबर आहे ना? मग पुढचा प्रश्न कुणाला विचारायचा? बरं, मी प्रश्न सांगते. गणपतीच्या बहिणीचं नाव काय? बहिणीचं नाव काय?
नाव.
गणपतीच्या बहिणीचं नाव काय?
हा सर.
अशोक सुंदरी गवतली, अशोक सुंदरी गवतली, जया ईशाखान शामलीवाली.
अगदी बरोबर. या पाच नाव आहेत, पण मला दोनच पाहिजे, तुम्ही पाच दिली. अगदी बरोबर, चांगलं, काहीच विषय नाही, एकदम मस्त. आणि पुढचा प्रश्न मला तुमच्यासाठी असा आहे की गणपती बाप्पाला आशीर्वाद देण्यात आलेला होता की प्रथम पूजलं जाईल, सगळ्या देवांच्या आधी गणपती बाप्पाची पूजा होईल, हा आशीर्वाद त्यांना देण्यात आला होता.
महादेव.
बरोबर बरोबर, महादेवांनीच दिलेला आहे.
हो.
गणपती बाप्पाला गजमुख का म्हणतात?
गजमुख.
गणपती बाप्पाला गजमुख का म्हणतात? त्यांनी पहिले मला आवाज दिलेला.
हत्तीचं तोंड बसवलेलं आहे गणपती बाप्पाला म्हणून गजमुख.
अगदी बरोबर, कारण आपण हत्तीला गज म्हणतो आणि त्यांचा चेहरा बसवलेला, मुख बसवलेला म्हणून आपण गजमुख असं म्हणतो. तुम्हाला पुढचा प्रश्न असा आहे की अष्टविनायक यात्रा कुठल्या राज्यात केली जाते?
आपल्याच इथे महाराष्ट्रापासून सुरुवात होते.
बरोबर. सर्वात जुना आणि मानाचा गणपती कोणता?
बल्लाळेश्वर.
नाही. सर्वात मानाचा गणपती अष्टविनायक यात्रेमधला कोणा कोणता?
पुळे गणपती.
नाही नाही नाही, अष्टविनायक मधला गणपती नाही. तुम्ही?
मोरेश्वर.
अगदी बरोबर. मोरेश्वर हा सर्वात जुना आणि मोरगावचा मोरेश्वर जो आहे अष्टविनायक मधला सर्वात जुना गणपती आहे. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की अष्टविनायक यात्रा आपण कुठे संपवतो? कुठल्या गणपतीवर संपवतो? नाही. तिथनं अगदी बरोबर.
रांजणगाव.
कोणी सांगितलं? रांजणगावच्या गणपतीला आपण यात्रा संपवत असतो. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी माझा असा असेल की एका प्रश्नाचं तुम्ही उत्तर बरोबर दिले, असे चार जर दिलात तर तुम्हाला पैठणी.
पाच झाले एक
नाही, कंटिन्यू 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 असं. हा, सरसकट पाच प्रश्नांची उत्तरं बरोबर दिली तर छत्रपती संभाजीनगर इथल्या येवला पैठणी दालन यांच्याकडनं येवला पैठणी तुम्हाला गिफ्ट म्हणून दिली जाईल. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की गणपती बाप्पाची सगळ्यात पहिली मूर्ती कुणी बनवली होती?
पार्वती.
पार्वतीने,
नाही. गणपती बाप्पाला जेव्हा गजमुख बसवण्यात आलं त्याच्यानंतर त्यांची पहिली मूर्ती कोणी बनवली होती?
शंकर पार्वतीनेच बनवली होती मळापासून.
महादेवाच्या माळाने
नाही, तेव्हा बनवली होती पण शिरच्छेद करण्यात आला होता गणपती बाप्पाचा आणि त्यानंतर त्यांना गजमुख बसवण्यात आलं होतं.
महादेवाने
मूर्ती बनवणं म्हणजे मातीची मूर्ती बनवणं असं मला म्हणायचं आहे.
मा पार्वतीने बनवली होती मळापासून.
मातीची मूर्ती मळापासून बनवलेली ना.
काहीतरी चुकतंय.
कुणाला माहिती आहे गणपती बाप्पाची सगळ्यात पहिली मूर्ती कुणी बनवली होती?
पार्वती पार्वती
नाही. बरं, जसं तुम्ही विचारलं तसं मी सखोल उत्तर तुम्हाला सांगते. आपल्या मळातनं
ती रक्षकसाठी समजा एक ते बाळासाठी ठेवलं, कशाला आंघोळ करताना जाताना समजा तू कोणालाच येऊ द्यायचं नाही माझ्याशिवाय. तर शंकर शंकरांनी त्याला धट्टी देऊन घरात असं मध्ये गेलं आणि ते आंघोळ करताना पाहिलं, मग ते मळाचं हे आणलं आणि पार्वतीने ते गणपती बनवलं.
ही जी कथा आहे ती बरोबर आहे, पण त्याला सेकंड आपण नाही म्हणत का इंटरवल के बाद क्या होता है, तर असा एक आहे पार्ट त्याच्यामध्ये. गणपती बाप्पाला पार्वतीनं आपल्या मळापासून उत्पत्ती केली होती, बनवलं होतं. त्यावेळेला त्यांना रक्षा करण्यासाठी सांगितलं होतं. तिथे महादेव आले, युद्ध झालं, शिरच्छेद झाला. पार्वती माता धाय कोसळून रडू लागल्या, माझा मुलगा मला परत द्या. देवानी आदेश दिला. हा, चुकलंय उत्तर, म्हणजे उत्तर बरोबर आहे पण सर्च केलेलं आहे, बरोबर? आ, बरोबर.
याच्यात दिसेल ना, याच्यात दिसेल ना, भैयाला विचारा. मोबाईल कुठं बघितलंय?
मोबाईल सर्च नाही केलंय खरंच?
नाही नाही, गणपती समोर आहे आम्ही.
ओके, नेक्स्ट टाइम नाही. ठीक आहे, ठीक आहे. परशुरामांनी बनवलेली आहे, हेच मी सांगत होते. परशुरामांनी ज्या वेळेला गजमुख गणपतीला बसवण्यात आलं त्यावेळेला पुन्हा त्यांची मूर्ती बनवलेली होती. नाही, मी तुम्हाला प्रश्नच असा विचारलेला होता की गजमुख बसवल्यानंतर मूर्ती कुणी बनवली होती, हा माझा प्रश्न होता. ठीक आहे, पुढचं प्रश्न, पुढचं उत्तर प्रश्न तुम्हाला. अ, गणपती बाप्पाची किती नाव आहेत?
गणपतीचे आठ.
नाही, गणपती बाप्पाची नावं किती आहेत?
सांग
एकशे आठ.
अगदी बरोबर. पहिलं नाव कोणतं आहे?
सांग.
बरोबर विचार करतेस, सांग.
गजमुख.
ग गजमुख विनायक. गजमुख विनायक.
विनायक उत्तर बरोबर आहे. ओके, हा तिसरा प्रश्न तुला मला असं विचारायचा आहे की गणपतीच्या चार हात आहे, चारही हातांमध्ये काय काय असतं?
सांग.
त्रिशूल असतं, मोदक असतं, आशीर्वादच असतं आणि.
गणपतीचे चार हात आहे, गणपतीच्या चार हातांमध्ये काय काय असतं?
एकात कमळ असतं, एकात मोदक असतो,
हा, एक मोदक असतो,
आणि कमळ आणि एकात कुऱ्हाड असती.
मोदक नाही, हा तर गणपती बाप्पा आपण बनवलाय, पण खरंच गणपती बाप्पाच्या हातामध्ये चार हातांमध्ये काय असतं आणि ते काय दर्शवतं?
शंख चक्र गदा, शंख चक्र गदा,
हा,
मोदक.
मोदक तर आहेतच ना.
आणि एखादा आशीर्वादाचा. अगदी बरोबर, एका प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलंय. पुढचा प्रश्न तुम्ही आता, हा आता बाकीच्या आता पहिल्यापासून सुरुवात. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की उजव्या सोंडीचा गणपती काय दर्शवतो? उजव्या सोंडीचा गणपती काय दर्शवतो? उजव्या सोंडीचा गणपती काय दर्शवतो?
भाग्यांक दाखवतो तो, भाग्यांक दाखवतो उजव्या सोंडेचा गणपती.
भाग्य असतो.
पूजेचं महत्व कसं आहे?
पूजेचं महत्व तेच भाग्यासाठीच असतं.
अच्छा,
धनलक्ष्मी वगैरे प्राप्त होते त्यामुळे.
धन हा प्राप्त.
हा, सेम सेम उत्तर, सेम उत्तर आलं.
धन कुबेर.
तू जवळ थांब माझ्या.
दोन प्रश्नांची उत्तर बरोबर दिली आहेत. तिसरा प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की अष्टविनायकामध्ये आपण जेव्हा बघतो त्यांच्यातली मला चार नावं सांगा.
ला सुरुवातीपासून मागून कोणते?
असं काही नाही, कुठल्याही चालेल.
मोरगाव, रान मोरेचा मोरेश्वर, बल्लाळेश्वर, अं, रांजणगावचा
येस, मोरेश्वर. हा हा,
आणि
पुणेश्वर.
ग नाही गणपतीपुळे बल्लाळेश्वर सांगितलं मी.
गणपतीपुळेचे. हो, ओके, नेक्स्ट.
बरं ठीक आहे.
लेण्याद्रीचा आणि मोरगावचा ओझर आणि एक
हा हा हा,
रांजणगाव
राजूर
राजूचा गणपती येत नाही.
नाही का?
रांजण
ठीक आहे, नेक्स्ट. अष्टविनायक मधली मला चार नावं सांगायची आहेत, कोण सांगताय? अष्टविनायक मधली चार नावं.
परत छान.
परत ठीक आहे, ओके.
मोरेश्वर, बल्लाळेश्वर, रांजणगाव, चिंतामणी,
हा, चिंतामणी. अगदी बरोबर, तीन प्रश्नांची उत्तर बरोबर दिले. हो. गणपतीच्या भावाचं नाव.
कार्तिकेय.
गणपतीला गणपतीने तीन प्रदक्षिणा मारून लवकर एक प्रतियोगिता संपवली होती आणि विजय मिळवले होते, ती काय?
आई वडिलांना प्रदक्षिणा घालून पूर्ण जग फिरल्याची प्रतियोगिता जिंकली होती.
आणि तुम्ही आता पैठणी जिंकली.
वा वा वा, thank you thank you.
खूप खूप अभिनंदन तुमचं. तर अशा प्रकारे हा सगळा खेळ झालेला आहे. आणि इथे आपलं नाव काय काकू?
Ranjana Vivek Kumar Joshi.
Ranjana Joshi यांनी येवला पैठणी दालन यांच्याकडनं एक छान पैठणी जी आहे ती जिंकलेली आहे. हा खेळ जो आहे भाग्याचा श्री गणेशा आपण घेतोय. MCN news प्रस्तुत या खेळामध्ये छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका यांच्याकडनं या शोचं प्रस्तुतीकरण केलं गे- प्रस्तुतीकरण केलं गेलं आहे आणि विशेष म्हणजे गिफ्ट पार्टनर येवला पैठणी यांच्याकडनं काकूंना एक छान अशी पैठणी गिफ्टमध्ये आपण देणार आहोत. ही येवला पैठणी यांच्याकडनं तुम्हाला एक छोटीशी पैठणी. काकू, कसं वाटतंय जिंकून?
खूप छान वाटतंय. माझ्या मैत्रिणीसोबत जिंकल्यामुळे अजूनच छान वाटतंय.
गेम कसा वाटला?
मस्त मजा आली.
आणि प्रश्नोत्तरी
खूप छान वाटलं.
त्यांनी जिंकलाय, पण मग आपण अजून एक चान्स घेऊ शकतो. आणखी एक गेम खेळायचा का? हो, तुला पैठणी जिंकायची का? तर जय भवानी नगर इथे भाग्याचा श्री गणेशा हा खेळ आपण खेळतोय गल्लीचा राजा या मित्रमंडळासोबत आणि जोशी काकू यांनी एक छान पैठणी जिंकलेली आहे. पुन्हा एकदा आपण हा शो घेणार आहोत. आपल्या खूप साऱ्या जणी इथे जमलेल्या आहेत, त्यांना परत एकदा प्रश्न विचारणार आहोत. परत एकदा कोण बाजी मारतं आणि पैठणी कोण घेऊन जातं याकडे माझं लक्ष तर आहे बाबा, कोण जिंकणार आता. ठीक आहे, ओके. परत सोप्या प्रश्नापासून सुरुवात करूयात. गणपतीला दुर्वा का आवडतात?
गणपतीला पाहिलं, सांगितलं ना तोच प्रश्न.
तोच प्रश्न, त्याचं मला परत उत्तर हवं. गणपतीला दुर्वा का आवडतात?
का
गणपतीला दुर्वा का आवडतात?
गणपतीला
आता सांगितलं ना गं.
त्यांना दाह कमी करण्यासाठी
आता सांगितलं, त्यांचं ते क्रोध शांत.
अच्छा, तर तुमच्याकडनं आलं की तुमच्याकडे आलं काय म्हणून?
शरीरातला.
परत प्रश्न याच्यासाठी, कारण की तुम्ही बघा पहिलाच विचारलेला प्रश्नाचं उत्तर तुम्ही विसरलात.
मी सांगायचं का?
मग नाही नाही, आता तुम्ही आता तुम्ही विजेते आहात ना.
मी सांगू कोणाला पण द्या ना परत, कोणाला पण द्या ना परत मग.
ठीक आहे, घ्यायचं परत एकदा. गणपतीला दुर्वा का आवडतात हा प्रश्न तर स्किप झाला. ठीक आहे, गणपतीच्या बहिणीचं नाव काय?
विजया विजया गवताला शांबाली.
अजून?
अशोक सुंदर.
ठीक आहे, गणपतीच्या भावाचं वाहन काय?
मोर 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 मोर.
अगदी बरोबर, गणपतीच्या भावाचं नाव आहे कार्तिकेय आणि त्यांचं वाहन आहे मोर. ठीक आहे, गणपतीच्या भावाची पूजा आपण एका विशिष्ट दिवशी करतो, कोणता तो दिवस?
गणपती बाप्पाच्या भावाची आपण एका विशिष्ट दिवशी पूजा करतो, तो दिवस कोणता?
कार्तिक पौर्णिमा.
अगदी बरोबर. तीन प्रश्नांची उत्तरं बरोबर दिली आहेत. आता हा चौथा बरोबर, पाचवा बरोबर दिला तर बघूयात. हा, पण जर गणपती बाप्पाकडे बघितलं तर त्यांची एक उजवी सोंड काय दर्शवते हे आपण ऐकलं, पण त्यांची जी डावी सोंड आहे ज्याची आपण प्रतिष्ठापना नेहमी करत असतो ती काय दर्शवते? अगदी सोपं आहे, त्याचं उलट.
उजवी भाग्याची असते
हम्म
आणि दुसरी
गणपती बाप्पाची डावी सोंड काय दर्शवते?
अशुभ.
हा, नाही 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 ही जी गणपती बाप्पाची आपण मूर्ती स्थापित केली आहे ती डाव्या सोंडीची आहे. डावी सोंड काय दर्शवते?
एकत्रित.
नाही, ते तर गणपती बाप्पा शुभच आहे.
सुख आणि शांती.
सुख आणि शांती. आणि पूजेच्या बाबतीत काय दर्शवते? अगदी सोपी पूजा असते गणपती बाप्पाची उजव्या सोंडीच्या. जर आपण बघित डाव्या सोंडीच्या, माफ करा, डाव्या सोंडीच्या गणपती बाप्पाची पूजा आपण सहज करू शकतो, पण जर आपण उजव्या सोंडीच्या गणपती बाप्पाची स्थापना केली तर त्यांना आपल्याला खूप काय म्हणता त्यामध्ये पथ्य पाणी जे असतात ते हे करावे लागतात, त्यांची जी उपासना असते ती खूप कठीण असते असं म्हटलं जातं. ठीक आहे, पुढचा प्रश्न कुणाला विचारायचा? तुम्हाला विचार. बरं ठीक आहे, असं करूयात, मी प्रश्न विचारते, मला जिकडनं पहिले आवाज येईल हा मी त्यांना उत्तर विचारणार.
घर नको लावून येऊ म्हणा.
गणपती बाप्पा हा उत्सव आपण का साजरी करतो, ह्याचा हेतू काय होता? हात वरती केला.
पूर्ण प्रश्न बी नाही ऐकला त्यांचा. गणपतीच हे आपण ते साजरा का करतो? कारण की आपण सगळे मिळून एकत्र यायला येण्यासाठी सगळ्यांना उत्सवमध्ये एन्जॉय करता यावा पाहिजे आणि पुढं पाहिजे.
विचारांची देवाणघेवाण झाली पाहिजे. अगदी बरोबर. हा उत्सव कुणी सुरू केला?
लोकमान्य टिळक.
गणपतीनं कोणतं महाकाव्य लिहिलंय?
महाभारत.
अरे वा, अगदी बरोबर. तीन प्रश्न बरोबर झाले. ते कोणी लिहायला सांगितलं होतं?
ते ऋषी ऋषी ऋषीने सांगितलं होतं, पण त्याचं नाव
भरपूर ऋषी आहेत.
नाव आता आठवतच नाही. काय बोलू सांगू?
दुर्वासा.
नाही. महाभारत हे काव्य गणपतीनं लिहिलंय, ते कुठल्या ऋषींनी त्यांना लिहायला सांगितलं होतं?
व्यास ऋषींनी महाभारत हे काव्य लिहायला सांगितलं होतं.
अगदी अगदी बरोबर. गणपतीला एकदंत का म्हणतात?
कारण जेव्हा तर आता त्याच्या वेगवेगळ्या व्याख्या आहे, तर एक म्हणजे परशु परशुरामाबरोबर त्यांचं युद्ध झालं होतं, त्यावेळेस म्हणजे त्यांचं घनघोर युद्ध झालं आणि त्यावेळेस त्या एक दात असा प तुटला, त्याच्यामुळे त्याला एक दंत
एकदंत असं म्हणतात. गणपतीचे दोन सिद्ध रूप आहेत असं म्हणतो आपण, ती कुठली?
सिद्ध रूपे
गणपतीची दोन सिद्ध रूप आहे असं आपण म्हणतो, ती दोन रूप कुठली?
सिद्ध रूपे
गणपतीची दोन सिद्ध रूप कोणती? रूप बायका आहेत त्या. पुरुष मंडळी कुणी उत्तर देण्यास इच्छुक आहे? गणपतीची दोन सिद्ध रूप आहेत, त्यांना आपण काय नावानं ओळखतो?
हत्तीचं असं तोंड लावलेलं आहे त्याच्यामुळे एक.
जसं आपण म्हणतो दगडूशेठ, तसे त्यांची नावं आहेत, ती दोन नावं कोणती आहेत? ना
एकदंत. एकदंत.
एकदंत, दुसरा
हां. दुसरा दुसरा नाही माहिती. वक्रतुंड, एकदंत.
नाही. ठीक आहे, आपण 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 स्किप करूयात. बरं, तुम्ही या प्रश्नाचं अर्ध उत्तर बरोबर दिलं म्हणून पुढचा प्रश्न तुम्हालाच. गजमुख का म्हणतात बरं?
गजमुख म्हणजे जे हत्ती हत्तीचं रूप चेहरा त्यांना बसवलेला आहे म्हणून त्यांना गजमुख असे नाव दिलेले. हा.
बरोबर आहे. आणि महाभारत हे काव्य गणपती बाप्पांनी लिहिलं, ते किती दिवसात त्यांनी पूर्ण केलं?
दहा दिवसात.
बरोबर. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की आपण जर गणपती बाप्पाची रूप बघितली, त्यातलं सर्वात प्रभावी रूप कोणतं आहे तुमच्या हिशोबाने?
सर्वात प्रभावी सिद्धेश्वर नाही,
तुमच्या हिशोबाने. त्याचे मी तुम्हाला हे देते बालरूप, नंतर गणपती बाप्पा आपल्याला देवता आपण त्यांना म्हणतो, किंवा गणपती बाप्पाचं तुम्ही क्रोधित रूपही बघितलेलं असेल, पण तुम्हाला
रूप सगळ्यात छान दिसत.
ओके. किती कितवा प्रश्न झाला हा? चौथा. पाचवा प्रश्न आहे की गणपती बाप्पाला कशाची देवता म्हणतात?
ग बुद्धीचे देवता.
तुमचं नाव काय?
दीपाली अनिल खरड.
बुद्धीची देवता गणपती बाप्पाला म्हणतात आणि <laughs> अगदी छान बुद्धी दे त्यांनी उत्तरं दिली आहेत आणि पैठणी जिंकलेली आहे. येवला पैठणी यांच्याकडनं तुम्हाला एक छान पैठणी गिफ्टमध्ये मिळणार आहे.
M C N news Chhatrapati Sambhajinagar महानगरपालिका आणि येवला पैठणी दालन छत्रपती संभाजीनगर यांच्याकडनं शो आयोजित करण्यात आला होता, ज्याचं नाव आहे भाग्याचा श्री गणेशा आणि त्यामध्ये का ताई जिंकलेले आहेत आणि येवला पैठणी दालन यांच्याकडनं एक छान पैठणी त्यांना गिफ्टमध्ये देण्यात आलेली आहे. खूप खूप अभिनंदन तुमचं आमच्या शो मध्ये जिंकल्याबद्दल. कसं वाटतंय?
एकदम छान वाटते.
प्रश्न कसे होते?
मस्त होते.
मजा आली?
हो, मजा आली.
सेकंड राऊंड मध्ये तुम्ही जिंकलात.
हो.
एक एक शेवट सगळ्यांसाठी. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. एक दोन तीन चार.